नमस्कार, आपलं स्वागत आहे Dhanvartaमध्ये, जिथं आपण अर्थविश्वातील आठवड्याभराच्या घडामोडी बघत असतो. आता आपण बघत आहे 7 जून ह्या दिवशीची Dhanvarta, जिथे या मागच्या 2 आठवड्यातील घडामोडी आपण बघतोय. तर पहिली Dhanvarta अशी आहे की गृहकर्ज आता स्वस्त होणार आहेत. RBI ने गृहकर्जांवरील टक्केवारी जवळपास अर्ध्या टक्क्यानं कमी केली आहे, त्यामुळे ज्यांचे फ्लोटिंग इंटरेस्ट असलेली गृहकर्ज आहेत ती स्वस्त होणार आहेत. मे महिन्यात वार्षिक GST कर संकलनात तब्बल 16.4% वाढ झाली असून मे महिन्यातील GST कर संकलन हे साधारण 2 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचलं आहे. मे महिन्यातील सेवा क्षेत्रातील वाढ थोडी स्थिर राहिली असून PMI index किंचित वाढून फक्त 58.8 पॉईंटवर पोहोचलेला आहे. रिझर्व्ह बँकेच्या ताज्या आकडेवारीनुसार मार्च 2025 अखेर बँकांच्या ठेवींची वाढ मंदावून फक्त 10.6% आली आहे. स्टॉक एक्सचेंज मध्ये पण चांगली वाढ बघायला मिळाली असून एक्झॅक्ट नंबर स्क्रीनवर शो करतोय. तसेच कमोडिटी मार्केटमध्ये पण चांगली वाढ बघायला मिळाली आहे आणि चांदीनं 1 लाख रुपये प्रति किलोचा टप्पा पहिल्यांदा ओलांडला आहे. येत्या आठवड्यामध्ये तुम्ही जर NFO किंवा म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर Baroda BNP Paribas Health and Wellness Fund हा नवीन NFO आला असून ह्याचे ओपनिंग आणि क्लोज डेट स्क्रीनवर दिले आहेत. तुम्ही नक्कीच विचार करू शकता ह्यात इन्व्हेस्ट करायचा. तर तुम्हाला ही Dhanvarta आवडली असेल तर आम्हाला नक्की कळवा, कमेंट्स करा, चॅनलला फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ सेव्ह करा आणि तुमच्या अशा मित्राला पाठवा ज्याला या बातम्यांची गरज आहे.